दहावी नंतर अकरावीत प्रवेश घेताना पालकांची ससेहोलपट थांबावी आणि सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या गुणवत्तेनुसार प्रवेश मिळावा यासाठी या शैक्षणिक वर्षापासून केंद्रीय प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन केली जाणार आहे. त्याची पद्धत निश्चित करण्यासाठी शिक्षण सचिव आणि आयुक्तांच्या उपस्थितीत सोमवारी तेरा तारखेला उच्चस्तरीय बैठक होणार आहे. अकरावीची प्रवेश प्रक्रिया जूनमध्ये सुरू होते. या काळात पावसामुळे प्रवेश अर्ज विकत घेणे ते भरून प्रवेश केंद्रांवर सादर करण्यासाठी पालकांना धावपळ करावी लागते. ऑनलाईन पद्धतीमुळे पालकांना घरी बसून प्रवेश अर्ज भरता येतील. तसेच विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेनुसार त्यांना महाविद्यालय देण्याची प्रक्रियाही ऑनलाईन होणार आहे. यामुळे प्रवेश प्रक्रियेतील हस्तक्षेप संपुष्टात येईल आणि ही प्रक्रिया पारदर्शीपणे राबविली जाईल, असे शिक्षण उपसंचालक सुमन शिंदे यांनी सांगितले. ऑनलाईन प्रक्रिया राबविण्यासाठी चर्चा करून त्याची पद्धत निश्चित होण्यासाठी गरवारे महाविद्यालयात सोमवारी बैठक होणार आहे. केंद्रीय प्रवेश प्रक्रिया समितीबरोबर अधिकारी चर्चा करणार आहेत. प्रक्रिया राबविताना पालकांना प्रवेश अर्ज भरणे सोयीचे व्हावे यासाठी केंद्र उपलब्ध करून देण्याबाबत विचार केला जाणार आहे.